चला आज आपण बनवूया मँगो मिल्क शेक. खूप झटपट बनवून दाखवलं आणि एक नंबर असं झालेलं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया झटपट अशी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. मँगो मिल्कशेक बनवण्यासाठी आपण इथे ना दोन हापूस आंबे घेतलेत आणि आंबे मी स्वच्छ पहिले धुवून घेतलेत, छान असे पिकलेत आंबे. तर आपण त्याला स्वच्छ एक तर रात्रभर पाण्यात ठेवा या तर व्यवस्थित क्लीन करून घ्या, याच्यात चीक म्हणजे पूर्ण निघून जातो. आता व्यवस्थित कट करून घ्यायचे आंबे, म्हणजे दोन्ही पण छान निघलेले आणि खूप गोड होते. त्याचा चम्मचने आपण याला याचा गरा सहज निघतो बघा, पूर्ण क्लीन होतं ते पहा, मस्त असं सहज साफ होतंय. तर आपण हे पूर्ण याच्यात गर काढून घेऊया आणि याचे असे तुकडे करून घेऊया. छानपैकी सहज असा गर काढून घ्यायचा, झटपट असा निघतो, त्यामुळे मी चम्मचनेच काढते हमेशा. चला पूर्ण आपला ग याचा गर काढून झालाय आंब्याचा. आता याच्यात आपण टाकूया साखर. साखर तो आंबा खूप गोड आहे तरी पण मी तीन चम्मच टाकली साखर. आता याच्यात आपण दीड कप टाकूया दूध. दूध गरम करून घेतलेलं आहे आणि थंड झालेलं आहे पूर्ण. आणि हे फुल फॅटचे दूध घेतले, फुल फॅटचे, तर ते दीड कप टाकले आपण. आता मिक्सरला आपण छानपैकी असं बारीक करून घेतलं बघा, कलर पण खूप छान आलाय. हे बघा मस्त आंबा एकदम लाल होता ना तर कलर पण छान येतो बारीक केल्यानंतर. आता तुम्ही याच्यात ना थोडीशी तुमच्या आवडीप्रमाणे विलायची पूड टाकू शकता, छान लागत असेल तर. सर्व करूया आपण. आता ग्लासामध्ये मी टाकले पूर्ण मँगो मिल्कशेक. तुम्ही आईस ट्यूब पण टाकू शकता, पण मी थोडं घट्ट झाले ना तर मी थंड फ्रीजमध्ये ठेवलं होतं अर्ध्या तासासाठी, ते एकदम मस्त गार चिल्ड होतं. फ्रीजमध्ये असंच ठेवा, बर्फ टाकायची पण गरज नाही, खूप छान लागतं असं. आता माझ्याकडे थोडी व्हॅनिला आईस्क्रीम होती, ती मी टाकली याच्यामध्ये, थोडेसे ड्रायफ्रूट आणि आंबा कापला होता ना त्याच्यातला थोडासा आंबा आपण ठेवला होता डेकोरेशनसाठी, तर आपण असं वरून बारीक बारीक कट करून टाकूया. बघा झटपट आणि एकदम टेस्टी लागतं मँगो मिल्कशेक. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.